नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दोन प्रकारचे सांडगे बघणार आहोत, एक मिक्स डाळीचे आणि एक नुसते हरभऱ्या डाळीचे. तर आता आपण हे बघा, वाळवून तयार झालेले हे तुम्हाला सांडगे दाखवलेले आहेत. चला आता आपण सुरुवात करूया हरभरा डाळीचे सांडगे प्रथम. तर त्यामध्ये आपण हरभरा डाळ 2 वाट्या घेतलेली आहे, ती आपण 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि त्यामध्ये आता गच्च पातेलं भरून पाणी ठेवायचे. 4 ते 5 तासासाठी आपण ही डाळ झाकण घालून बाजूला ठेवून देऊया. आता दुसरी डाळ मिक्स डाळींचे सांडग्याची आपण भिजवूयात. तर 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मुगाची डाळ ही स्वच्छ नीट करून घ्यायची आहे. आधी दोन्ही डाळी आपण आधी स्वच्छ नीट करून घ्यायच्या आहेत. आणि अर्धी वाटी उडीद डाळ. आता हे परत आपण 3 ते 4 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊयात. आणि यामध्ये सुद्धा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये सुद्धा पातेलं गच्च भरून पाणी ठेवायचं, झाकण घालून 4 ते 5 तासासाठी आपण ही डाळ बाजूला ठेवून द्यायची. आता ते 4 ते 5 तासानंतर आपण ही डाळ बघूयात की भिजलेली आहे किंवा नाही. तर आपली ही डाळ छान भिजलेली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरमधून 2 भागामध्ये काढून घेऊया, जेणेकरून आपली डाळ छान मिक्स बारीक होईल. एका भागामध्ये जर आपण काढली तर ती जास्त बारीक होऊ शकत नाही आणि आपल्याला फार पीठ पण करायचं नाही, थोडीशी बारीक करायची आहे. अतिशय छान भिजल्यामुळे ती लगेच बारीक होईल. हे बघा, आता तुम्ही बघू शकता, थोडी रवाळ अशी ठेवायची आहे. आता ती एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. त्यामध्ये आपण 2 ते 2.5 चमचे मीठ, म्हणजे चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकता. यामध्ये मी लाल मिरची पावडर 3 चमचे घातलेली आहे आणि धण्याची पावडर 1 चमचा आणि जिऱ्याची पावडर 1 चमचा असे 2 चमचे धणा जिऱ्याची पावडर घातलेली आहे. हिंग हे हळद घातलेली आहे 2 चमचे.
आता यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता आणि वाळवलेली ही कोथिंबीर आहे, तुम्ही ओली कोथिंबीर वापरली तरी चालेल. आता ही मी वाळवून ठेवलेली आहे, त्याची पावडर मी करून ठेवलेली आहे. कधी पण केव्हा पण आपल्याला ती कशामध्ये सुद्धा वापरू शकतो. या पावडरचा मी मागे व्हिडिओ टाकलेला आहे, आपण बघू शकता. आता याचे आपण सगळे मिक्स करून झाल्यानंतर सांडगे घालूयात. ते एका प्लॅस्टिकच्या पेपरवर, पेपरसुद्धा आपण स्वच्छ धुवून वाळवून घेतलेला आहे. त्यावर आपण हे सांडगे जेवढे बारीक घालता येतील तेवढे बारीक घालण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून वाळवून झाल्यानंतर आपण ज्यावेळेला त्याची भाजी करतो तेव्हा ते मोठे मोठे शिजून झाल्यानंतर दिसतात. त्यामुळे आपल्याला ते आत घालतानाच आपण बारीक बारीक घालायचे, म्हणजे आपली भाजीसुद्धा छान दिसते. आणि हे सांडगे तुम्ही तुरीच्या डाळीमध्ये आमटीमध्ये वापरू शकता. की सांडगे तळून घ्यायचे आणि तुरीच्या डाळीच्या आमटीमध्ये ते सांडगे घालायचे, त्या आमटीमध्ये छान लागतात. आणि पापडसुद्धा भाजून त्यामध्ये घातला तरी तो सांडगे पापडाची आमटी खूप छान लागते. तर आता हे असे आपण सगळे सांडगे घालून घेऊयात. आता आपण दुसरे सांडगे बघूयात घालायचे. तर आता ही हरभऱ्याची डाळ आपण जी भिजत ठेवलेली ती आता आपण भिजलेली आहे, तीसुद्धा आपण दोन भागामध्ये मिक्सरमध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये मी 10 ते 12 मिरच्या हिरव्या तिखट असलेल्या घातलेल्या आहेत. तुम्ही यामध्ये लसूण वापरू शकता, मी लसूण घातलेला नाही, तुम्ही घालू शकता आवडीनुसार. आता यामध्ये मिरची आणि आलं घातलेलं आहे. आलं घातल्यामुळे मी हिंग घातलेला नाही. आता हे सगळं मिक्सरमधनं काढून घेऊन एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता जी थोडी डाळ राहिली होती शिल्लक तीसुद्धा आपण मिक्सरमधून काढून घेऊयात.
हे बघा, आता आपली सगळी डाळ काढून झालेली आहे. आता यामध्ये आधीच आपण आलं मिरची घातली असल्यामुळे थोडंसं रंग येण्यासाठी आपण थोडीशी लाल मिरची पावडर 1 चमचा घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर पावडर. तुम्ही ओली कोथिंबीर घालू शकता. हळद 1 चमचा घातले, लाल मिरची पावडर 1 चमचा. आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. आता याचे सुद्धा आपण छान बारीक बारीक असे सांडगे घालूयात. चवीला अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट लागतात, त्यामुळं तुम्ही नक्की करून पहा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने करता ते सुद्धा मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. असे आपण सगळे सांडगे आता घालून घेऊयात. अशा पद्धतीने संपूर्ण सांडगे आपले तयार झालेले आहेत.
हे बघा, आता हे सांडगे आपले सगळे दोन्ही प्रकारचे आपण सांडगे तयार झालेले आहेत. आणि असे हे मिक्स डाळीचे सांडगे म्हणून त्याच्यावर लिहून ठेवलेलं आहे. आणि ही हरभरा डाळ, असे हे आपले छान सांडगे तयार झालेले आहेत. आणि हे आता आपले 2 दिवसांनी वाळवलेले छान सांडगे तयार आहेत.